चला.
नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका. आज कुठं चाललंय काय अजून ठरवलं नाही. दुपारचं काय होतंय, दुपारचं ऊन भरपूर आहे, कुठं जाता येत नाही. आणि आमचा PC बिघडल्यामुळं तो एक वैताग आणलाय, त्यामुळं काय सूचना झाले.
काका राईड करता तसं बघा, एकदा परत मी वर घेतलं की तुमचं खाली जाते.
खाली कसं जाते? थांब, पुढं जाऊन दे.
खालीच जाते.
थांब थांब थांब.
खिळा नीट केला नाही वाटत.
पुढं गेल्यावर ते आवडू जरा. हे बघा, अशी ट्रॅफिक असती सुट्टीच्या दिवशी पाचगणी वरनं येणारी सगळी स्टँडवर.
या संदीप बसाबाशी थांबवा आणि उतरू नका. राईड करता तसंच बघा.
आज तर उन्हाळा आहे, आज तर 40 अंश एवढं तापमान वाईट होतं. पण मला असं वाटतं की तापमान आहे म्हणजे पाऊस पडणार चांगला. तापमानामुळंच पाऊस जे तापमान असेल ज्या उन्हाळ्यात त्या वेळेला पावसाळा जोरात असतो, असं एक निरीक्षण आहे. पण बाष्पीभवन होतं, बाष्पापासूनच ढग आणि पाऊस होतो. हे बघा, हे एक इथं स्पॉट असा आहे की सगळं अवघड आहे. ती येणारा तिकडनं इकडे जाणार, इकडचा तिकडं जाणार, क्रॉस कनेक्शन लागल्यासारखं आहे इथं.
पुढंच भरू आता. नाही, पुढं आहे का जागा? हा आहे बावधन नाका. इथं उजवीकडे शिवशाही हॉटेल आहे बघा. परत पुढं शेलार मामा हॉटेल आहे. अजून कुठलं आहे? मिलन हॉटेल आहे. ट्रेंड्स आहे, मास्टर फिटनेस जिम आहे. हे बघा, हे कुत्रे अशी सोडले त्या प्राणी मित्रांनी. हां, हे केले पाहिजे त्या कुत्र्यांना. इथे एक तंदूर हॉटेल आहे बघा. संपलं पण काय करायचं. इकडं कला गार्डन आहे, चतुर्थी आहे. जायचं का परत?
हो.
का
बंद आहे ते.
आर तुझ्या.
बंद पडली.
हा व्हिडिओ खरं तर माईक टेस्टिंगसाठी काढलेला आहे. माईक कसा चालतोय, आवाज कसा येतोय हे बघण्यासाठी. हा यूट्यूबवर टाकावा का नाही हे विचार चाललाय माझा. कदाचित बायकोच्या यूट्यूबवर टाकीन एखाद्यावर. हे उलटे कसे काय येतात मला तेच लोक कळत नाही. आपल्या भारतात काही चालतं म्हणा, उलटं करा सुलटं करा. चालू आहे का बघ,
हो, हाय चालू.
कुठं गेलं ते?
माग गेले की.
होय नाही, ते गर्दी दिसेना, माणसं दिसेना, सगळं संपलं, त्यांच्या घरातलेच असतील, आहे का नाही?
हा जो स्पीड ब्रेकर आहे तो चांगला आहे, निदान दिसतंय तरी स्पीड ब्रेकर आहे, नाही तर काय काय असे स्पीड ब्रेकर असतात की दिसतच नाही की इथं स्पीड ब्रेकर आहे, मग आपटल्यावरच कळतं. म्हणजे ॲक्सिडेंट न होण्यासाठी स्पीड ब्रेकर बनवतात, पण उलटं जास्त ॲक्सिडेंट होतात. स्पीड ब्रेकर आला की पुढचा दचकून एकदम ब्रेक दाबतो. आता इथनं बघा, ते पुढचा स्पीड ब्रेकर आहे, कळतंय तरी आहे म्हणून, तसं कळलं पाहिजे. नाही तर एखादा पटकन दिसला स्पीड ब्रेकर की मग ब्रेक दाबायचा, मग त्याच्या मागं असणारे त्यांनी ब्रेक धडाधड दाबून होती धडका धडक. मग
झेब्रा क्रॉसिंग केलंय का स्पीडवर येत. काय नाही, बोर्ड होता तर गतिरोधकचा तो कोणीतरी उलटा केला.
आईला पेट्रोल टाकायचं राहिलं. आता इथं आहे का पेट्रोल?
तो
गर्दी
घेतली पाहिजे.
गर्दी नाही ना
बघितलंच नाही मी.
का आपल्या इकडं असेल नसेल गर्दी ना?
काय माहित आता.
चल जाऊ दे, आपल्या इथंच. हे थांबला स्वारगेटला थांबला. हे स्वारगेट आहे आपलं वाईतलं, पुढं स्टेशन आहे. वाईट नाही स्वारगेट, आपली गंमत केली, गंमत नाही आहेच, माणसं म्हणतातच तसं. इथं स्वारगेट आणि पुढं स्टेशन, जसं पुण्यात पहिलं स्वारगेट मग पुणे स्टेशन. काय घ्यायचं आता, काय पाहिजे तुला? कुठं ते पण दिसेना. काय आहे तिथं आता, काय होतं?
काय नाही.
इथं काय आहे?
अरे, थांब.
काय आणतो?
बघतो की काय आहे.
इथल्या का मला का चॉकलेट आणतो? हां, इथं कसं माणसं नाहीत जास्त. काय देऊ तुला? चालू आहे का बघ. हे बघा, कायम गर्दी आहेच. घेऊ का वळवून आता?
हा.
घरीच जाऊन मग हे करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe.